इचलकरंजी शहरातील 702 पैकी 300 कूपनलिकांना टायमर बसवले आहेत. उर्वरित कूपनलिकांना टायमर नसल्यानं बऱ्याचदा पाणी वाया जातं, तर वीज बिलाचा भुर्दंडही सोसावा लागतो. अशावेळी नगरोत्थान योजनेतून इचलकरंजी महापालिकेच्या 200 कूपनलिकांना टायमर बसवण्यात येणार आहेत. त्यामुळे पाणी आणि विजेची बचत होणार असल्याचं इचलकरंजी शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष विठ्ठल चोपडे यांनी सांगितलं.
इचलकरंजी शहराला कृष्णा आणि पंचगंगा नदीतून पाणी पुरवठा केला जातो. मात्र विविध कारणांनी इचलकरंजीचा पाणी पुरवठा नेहमीच विस्कळीत असतो. अनेक वेळा 2-3 दिवस पाणी मिळत नाही. उन्हाळ्यात तर पाणी टंचाईची तीव्रता वाढते. त्यामुळे इचलकरंजी महापालिकेनं शहरात 702 कूपनलिका मारल्या आहेत. या कूपनलिका शहरवासियांना पाण्यासाठी आधारवड ठरल्या आहेत. त्यापैकी बहुतेक कूपनलिकांना इलेक्ट्रिक मोटर बसवली आहे. मात्र अनेक वेळा या कूपनलिकांच्या पाण्याचा गैरवापर होतो. कूपनलिका चालू बंद करण्याची वेळ निश्चित नसल्यानं नागरिक कधीही कूपनलिका चालू बंद करतात. पाण्याच्या वापरावर महापालिकेकडून कोणताही निर्बंध नसल्यानं पाणी तर वाया जातंयच, पण महापालिकेला वीज बिलाचा आर्थिक भुर्दंडही सहन करावा लागतोय.
असतोय. भूजल पातळी ही दिवसेंदिवस खाली जात असताना अशा पद्धतीची पाण्याची नासाडी ही आपल्या नागरिकांना आणि कुणालाच परवडणारी नाही आणि याचा विचार करून या सगळ्या कूपनलिकांना टायमर बसवावेत अशी मागणी सातत्यानं पाणीपुरवठा विभागाकडे, महापालिकेकडे आपण लावून धरली होती. निधी अभावी इच्छा असूनही यामध्ये अडचणी येत होत्या. यावर्षी नगरोत्थान योजनेतून मोठ्या प्रमाणात निधी नगरपालिकेला उपलब्ध झाला आणि त्यामध्ये प्राधान्यानं 200 कूपनलिकांवर टायमर बसवण्याच्या संदर्भातलं एस्टिमेट करून त्याच्या निविदा प्रसिद्ध झालेल्या आहेत आणि या अशा पद्धतीनं पूर्वीच्या जवळजवळ 300 कूपनलिकांवर टायमर आहेत. या 200 कूपनलिकांवर आता टायमर बसतील आणि उर्वरित 200 कूपनलिका ज्या आहेत त्यांच्यावरसुद्धा पुढच्या टप्प्यामध्ये निश्चितपणानं या टायमर बसवून ही पाण्याची नासाडी थांबवण्याबरोबरच नगरपालिकेचा आर्थिक भुर्दंड यामुळे कमी होणार आहे.
सध्या इचलकरंजी शहरातील 300 कूपनलिकांना टायमर लावून ठराविक वेळेत पाणी दिलं जात आहे. उरलेल्या कूपनलिकांनाही टायमर लावण्यासाठी जिल्हा नियोजन मंडळातून इचलकरंजी महापालिकेला निधी मिळालाय. त्यातून 200 कूपनलिकांवर टायमर बसवण्यात येणार आहेत. परिणामी पाणी आणि विजेची बचत होणार असून महापालिकेचं आर्थिक नुकसान कमी होईल अशी आशा आहे.